आमची चांगली लई चांगली. हाय गाईज, तुम्ही सगळे कसे आहेत? मस्तच ना? चला, ऋषी कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार, मी नंदिनी चौधरी. चला, आपण आज झटपट चिंचेची चटणी कसं करायचं हे पाहूया. एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम टेस्टी आहे. असं करून डीप फ्रीजला ठेवा, वर्षभर छान राहतं. आणि हवं तेवढं काढून घे, हवं जेव्हा पाहिजे तेव्हा थोडंसं लागेल तेवढं काढून घ्यायचं आणि उरलेलं परत डीप फ्रीजला ठेवायचं. एकदम टेस्टी आणि मस्त झालं आहे. चाट, भेळ किंवा आपण कटलेट वगैरे करतो ना, त्याच्याबरोबर खायला एकदम टेस्टी आणि मस्त होतं. करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. एक वाटी चिंच, बी काढलेले चिंच आहे एक वाटी, एक वाटी गूळ आणि एक वाटी साखर समप्रमाणात घ्यायचं. 1 1 1. एक वाटी चिंच, एक वाटी गूळ, एक वाटी साखर, काळं मीठ हाफ टीस्पून, पांढरं मीठ हाफ टीस्पून, 1/4 टीस्पून सुंठ पावडर, धणं जिरं पावडर भाजून केले हाफ टीस्पून, हिंग पावडर 1/4 टीस्पूनला जरा कमी, प्लेन तिखट. आता आपण चिंच स्वच्छ 2 ते 3दा धुवून घेऊया. विकत चिंच आणला असेल तर धुवून घ्या स्वच्छ. चिंच दोनदा स्वच्छ धुवून घेतले. गूळ, साखर. आता चिंच ज्या वाटीनं घेतले ना त्याच वाटीने पाणी घ्यायचं. 1 2 3 4, 4 वाटी पाणी घेतले. आता आपण हे शिजवायला ठेवूया. गॅस चालू. गूळ पूर्ण विरघळूपर्यंत शिजवून घ्यायचं. गूळ विरघळल्यानंतर दाखवते. गूळ विरघळलं.
गूळ विरघळलं. गूळ विरघळल्यानंतर पण एक 5 मिनिट शिजवून घेतले बघा. आता तिखट, काळं मीठ म्हणजे पादी लोण, साधं मीठ, सुंठ पावडर, हिंग पावडर आणि धनजिरं पावडर. धनजिरं पावडर भाजून घ्यायचं म्हणजे चटणी छान लागतं. आता 1-2च मिनिट शिजवून घेऊया. 2 मिनिट शिजलं, 2च मिनिट शिजवून घ्यायचं. आता गॅस बंद केले. गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं. गार झाल्यानंतर दाखवते. गॅस बंद केले, थोडंसं हातावर घ्या, चटका बसेल आणि टेस्ट बघा. आंबट चिंच जर काय आंबट असेल ना तर एक अर्धा वाटी साखर जास्त घाला, गूळ किंवा साखर. आणि चिंच आंबट नसेल तर ते प्रमाण बरोबर आहे. 1 वाटी चिंच, 1 वाटी गूळ आणि 1 वाटी साखर. आणि खूप चिंच आंबट असेल तर अर्धा वाटी साखर किंवा गूळ घाला. आता हे माझं बरोबर झालं, मी टेस्ट बघितले. आता गार करून घेऊया. गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवूया. गार झालं, आता मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवून झालं. मोठी चाळण घ्यायचं आणि त्याच्याने गाळून घ्यायचं. हे पहा किती पातळ होतं की नाही, फिरवल्यानंतर घट्ट होतं. मी प्रमाण सांगितले ना, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता चाळणीत सगळं असं चाळून घ्यायचं. घट्ट झाले हे आता ना डीप फ्रीजला ठेवा, वर्षभर छान राहतं. त्यात पाणी वगैरे काही मिक्स करू नका. आणि हवं तेवढं काढून घ्यायचं आणि लगेच परत डबा ठेवून टाकायचं. छान झाले की नाही?
वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.